सिंदेवाही तालुक्यातील मोहाळी गावात घुसून 2 बछड्यांसह मादी बिबट्याने धुमाकूळ घालत कहर केला आहे. बछड्यांसह मादी बिबट्याने गावातील 6 जणांवर हल्ला करून जखमी केले आहे. त्यानंतर शानबा बारेकर यांच्या घरात ठाण मांडले होते. दरम्यान वनविभागाच्या बचाव पथकाने बारेकर यांच्या घरात ठाण मांडलेल्या मादी बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले असून 2 बछड्यांना जेरबंद करण्यासाठी वनविभाग शर्थीचे प्रयत्न करीत आहेत. विजय देवगिरकर, मनोहर दांडेकर, जितेंद्र दांडेकर, सुभाष दांडेकर, रितिक वाघमारे, पांडुरंग नन्नावरे अशी जखमींची नावे आहेत. गंभीर जखमींना चंद्रपूर येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आले. मोहाळी गावात 2 बछड्यांसह आलेल्या मादी बिबट्याने कहर केलाय. ही मादी बिबट बछड्यांसह शुक्रवारी सकाळी 6 वाजताच्या सुमारास गावात शिरली. या तिघांनीही चांगलाच धुमाकूळ घातला. यामध्ये 6 जणांना जखमी करून गावातील शानबा बारेकर यांच्या घरात तिने आश्रय घेतला. ही बाब माहिती होताच गावकऱ्यांनी एकच गर्दी केली होती. दरम्यान बिबट्याने बारेकर यांच्या घरात बस्तान मांडले असल्याने पिंजरे लावून त्याला पकडण्याचा बराच प्रयत्न वन विभागाने केला. मात्र बिबट्याने काहीच दाद दिली नसल्याने अखेर चंद्रपूर येथील चमूला पाचारण करण्यात आले. चमू घटनास्थळी पोहोचून अजय मराठे आणि डॉक्टर रविकांत खोब्रागडे यांनी बिबट्याला रेस्क्यू केले. मात्र बिबट्याचा बछडा अजूनही बेपत्ता असल्याने ट्रॅप कॅमेरे लावून बंदोबस्त सुरू केला आहे.